मागील भागात आपण ट्रेडिंग प्लॅटफॉर्ममध्ये I P O कसा बुक करावा हे बघितलं, परंतु तो I P O main board कंपनीचा I P O होता. तिथे काही कंपन्यांसमोर एस एम ई असेही दिसले. एस एम ई म्हणजे काय हा प्रश्न आपणास पडला असेल. तर मग MAIN BOARD व S M E I P O यामधील फरक बघूया. इश्यू दोन प्रकारच्या कंपन्यांचा असतो. Small medium finance S M E म्हणजे छोट्या कंपन्या आणि MAIN BOARD म्हणजे मोठ्या कंपन्या. एस एम ई कंपनीच्या इश्यूचा लॉट साईज मोठा असतो, म्हणून गुंतवणूक जास्त, तशीच रिस्कही जास्तच. तर MAIN BOARD कंपन्यांच्या इश्यूचा लॉट साईज कमी असतो, म्हणून गुंतवणूक कमी, तशीच रिस्कही कमी. ते कसे हे आपण ट्रेडिंग प्लॅटफॉर्ममध्ये बघूया. सॅवी कंपनीच्या नावासमोर एस एम ई आहे, म्हणजे हा एस एम ई कंपनीचा इश्यू आहे. त्यामध्ये गेल्यावर मिनिमम क्वांटिटी चोवीसशे दिसते, तर प्राईस रेंज एकशे चौदा ते एकशे वीस आणि याप्रमाणे मिनिमम गुंतवणूक झाली दोन लाख अठ्ठ्याऐंशी हजार. तसेच मागील भागात आपण जो I P O बघितला तो E B G N G या कंपनीचा, म्हणजे MAIN BOARD कंपनीचा. त्यामध्ये गेल्यावर क्वांटिटी त्रेसष्ट, तर प्राईस रेंज दोनशे पंचवीस ते दोनशे सदतीस आणि याप्रमाणे मिनिमम गुंतवणूक झाली चौदा हजार नऊशे एकतीस. आपण ट्रेडिंग प्लॅटफॉर्ममध्ये बघितलं की एस एम ई असलेल्या सॅवीच्या I P Ochi quantity चोवीसशे म्हणजे जास्त, त्याप्रमाणे गुंतवणूक दोन लाख अठ्ठ्याऐंशी हजार रुपये जास्तच, त्यामुळे रिस्कही जास्तच. तर MAIN BOARD असलेल्या ई बी जी एन जीच्या I P Ochi quantity फक्त त्रेसष्ट म्हणजे कमी, त्याप्रमाणे गुंतवणूक फक्त चौदा हजार नऊशे एकतीस, त्यामुळे रिस्कही कमीच. तर हा फरक आहे एस एम ई कंपनी आणि MAIN BOARD कंपनीच्या I P ओमध्ये.